कालच आपण याच्याबद्दल समिती नेमली होती समितीचा अहवाल आला त्याप्रमाणे आपण तावडे आणि हळणोर यांना आपण निलंबित केलेला आहे आणि अधिष्ठाता जे आहेत पुण्याचे त्यांचा सक्तीचा रजिरोब पाठवण्यात आलेला आहे आणि तिथला जो खालचा जो शिपाई आहे त्यालाही आपण निलंबित केलेला आहे आणि सक्ती सत्व कारवाई करू मी यापूर्वी सांगितलं होतं की अतिशय गंभीर गोष्ट होती की हे जे ब्लड सॅम्पल बदलणं या गोष्टी अतिशय गंभीर आहेत यापुढं कुठल्याही सरकारी डॉक्टरच्या दवाखान्यामध्ये या गोष्टी होऊ नयेत म्हणून त्यांना आयुष्यामध्ये अशी अशी आपण कधी शिक्षा देऊ की असं प्रकरण त्यांना करताच येणार नाही अशा प्रकारची कारवाई आम्ही करण्याचं ठरवलं होतं त्याप्रमाणे आज आमची समिती गेली त्यांनी ते योग्य ते अहवाल दिला त्याप्रमाणे आपण कारवाईही केलेली आहे जो जोपर्यंत त्याची चौकशी होणार नाही पूर्णपणानं त्यांचंही मत घेतलं जाणार नाही असं वडतर्भ शासनामध्ये केलं जात नाही परंतु पहिली पहिली आपण केलेली आहे त्यांना योग्य तो धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही हमने जो समिती नियुक्ती केली थी वो समिती नियुक्तीने जो आज शिफारस की उसके मुताबिक हमने आज कार्रवाई की है हमने टीम को आज आगे आगे को आगे आगे हम कंपलसरी कंपल कंपलसरी कंपलसरी कंपल्सरी हमने उसको लीव पर भेजा है और दो को सस्पेंड किया है राज्य सरकार ने कार्रवाई करने अभि काय में हिंदी करेंगे घटना कडून दहा दिवस झालं या प्रकरणामध्ये कारवाई करायला कुठेतरी वेळ झाला असं वाटतं का कारण की राज्य सरकारवर आरोप केले जात होते कुठेतरी पाठीशी घातलं जाते अशा प्रकारे हे बघा मला बाकीच माहिती नाही मी परदेशामध्ये अकरा ते चोवीस होतो मी पंचवीस तारखेला आलो सव्वीस तारखेला मला ही घटना कळाली त्यानंतर तात्काळ मी यामध्ये लक्ष घातलं आणि मी त्याच वेळा सांगितलं की ब्लड सॅम्पल बदलणं ही फार मोठी घटना ही दुर्दैवी आहे कारण राज असं जर आपलं व्हायला लागलो तर न्यायालय हे फक्त आपल्या ब्लड सॅम्पलवर किंवा आपल्या पोस्टमॉर्टमवर आपल्या ते विश्वास ठेवतात अशा गोष्टी घडताच कामा नयेत यासाठी त्यांच्या जीवनामध्ये अद्दल घडावी अशा प्रकारची कारवाई करण्याचे मी निर्देश दिलेले होते त्याप्रमाणे आज कारवाई आपण केलेली आहे त्यांनी अहवाल दे तू ते काय कर ते काय करत होते हा वेळा आहे आज जो त्यांनी अहवाल दिलेला आहे त्यामध्ये दोघांना सस्पेंड केलेला आहे शासनात लगेच बडतडूक कोणाला करता येत नाही आणि तिथले अधिष्ठाता यांना आपण सक्ती रजेवर पाठवलेला आहे त्यापेक्षा ते अधिक काय करू शकणार होते पोलीस तपास करता येत पुण्याचे त्याप्रमाणे ज्या गोष्टी येतील त्या पुढे येतील खात अंतर्गत जे विषय है ते के आ, लेकिन अजय तिवारी को अपने किया था या नहीं किया था? मैं आमदार की सिफारिश पर वो बोला था मैंने किया था लेकिन हाँ। जो रैट जो हाँ, सवाल हुआ उनको हमने निकाला था अभी वो नहीं थे लेकिन आपका नाम आ रहा है हमने तत्काल में बोला था आपको चिट्ठी दिया था अरे चिट्ठी नहीं दिया था एमएलए एमपी जब देते हैं उन पर हम देते हैं सिफारिश वो अधिकार नहीं करने के लेकिन उनको वो निकाला नहीं उसके बाद ऐसा नहीं होता सिफारिश करने के बाद वो लोगों ने बोलना चाहिए अधिष्ठाता दिन ने कि ऐसा ऐसा है तो उनको वो नहीं करना चाहिए था उन्होंने ऐसा तो ऐसा मंत्री को क्या होता है क्या वो क्या ब्रह्म नहीं है क्या